नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Achieve your Dream या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण एकवीस ते तीस चे पाढे मराठीमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. एकवीस एके एकवीस, एकवीस दोन्ही बेचाळ, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, एकवीस पाची एकशे पाच, एकवीस सहा एकशे सव्वीस, एकवीस साते एकशे सत्तेचाळ, एकवीस आठे एकशे अडुसष्ट, एकवीस नव्वे एकशे एकोणनव्वद, एकवीस दहा दोनशे दहा, बावीस एके बावीस, बावीस दोन्ही चौवेचाळ, बावीस त्रिक सहासष्ट, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी, बावीस पाची एकशे दहा, बावीस सहा एकशे बत्तीस, बावीस साते एकशे चौपन्न, बावीस आठे एकशे शहात्तर, बावीस नव्वे एकशे अठ्ठ्याण्णव, बावीस दहा दोनशे वीस, तेवीस एके तेवीस, तेवीस दोन्ही सेहेचाळ, तेवीस त्रिक एकोणसत्तर, तेवीस चौक ब्याण्णव, तेवीस पाचशे एकशे पंधरा, तेवीस सहा एकशे अडोतीस, तेवीस साते एकशे एकसष्ट, तेवीस आठे एकशे चौऱ्याऐंशी, तेवीस नव्वे दोनशे सात, तेवीस दहा दोनशे तीस, चोवीस एके चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळ, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चौक शहाण्णव, चोवीस पाची एकशे वीस, चोवीस सहा एकशे चौवेचाळ, चोवीस साते एकशे अडुसष्ट, चोवीस आठे एकशे ब्याण्णव, चोवीस नव्वे दोनशे सोळा, चोवीस दहा दोनशे चाळीस, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाचशे एकशे पंचवीस, पंचवीस सहा एकशे पन्नास, पंचवीस साते एकशे पंच्याहत्तर, पंचवीस आठे दोनशे, पंचवीस नव्वे दोनशे पंचवीस, पंचवीस दहा दोनशे पन्नास, सव्वीस एके सव्वीस, सव्वीस दोन्ही बावन्न, सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर, सव्वीस चौक एकशे चार, सव्वीस पाचशे एकशे तीस, सव्वीस सहा एकशे छप्पन, सव्वीस साते एकशे ब्याऐंशी, सव्वीस आठे दोनशे आठ, सव्वीस नव्वे दोनशे चौतीस, सव्वीस दहा दोनशे साठ, सत्तावीस एके सत्तावीस, सत्तावीस दोन्ही चौपन्न, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, सत्तावीस चौक एकशे आठ, सत्तावीस पाची एकशे पस्तीस, सत्तावीस सहा एकशे बासष्ट, सत्तावीस साते एकशे एकोणनव्वद, सत्तावीस आठे दोनशे सोळा, सत्तावीस नवे दोनशे त्रेचाळीस, सत्तावीस दहा दोनशे सत्तर, अठ्ठावीस एके अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन्ही छप्पन, अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी, अठ्ठावीस चौक एकशे बारा, अठ्ठावीस पाचशे एकशे चाळीस, अठ्ठावीस सक एकशे अडुसष्ट, अठ्ठावीस साती एकशे शहाण्णव, अठ्ठावीस आठी दोनशे चोवीस, अठ्ठावीस नव्वे दोनशे बावन्न, अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी, एकोणतीस एके एकोणतीस, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न, एकोणीस त्रिक सत्याऐंशी, एकोणीस चौक एकशे सोळा, एकोणीस पाची एकशे पंचेचाळीस, एकोणीस सहा एकशे चौऱ्याहत्तर, एकोणतीस साती दोनशे तीन, एकोणीस आठी दोनशे बत्तीस, एकोणीस नव्वे दोनशे एकसष्ट, एकोणीस दहा दोनशे नव्वद. तीस एके तीस, तीस दोन्ही साठ, तीस त्रिक नव्वद, तीस चौक एकशे वीस, तीसा पाचशे एकशे पन्नास, तीस सक एकशे ऐंशी, तीसा साती दोनशे दहा, तीसा आठी दोनशे चाळीस, तीस नव्वे दोनशे सत्तर, तीस दहा तीनशे. Thank you.